अभिनंदन. या या वीरेंद्र भाऊ, ये ना. हे जमत नाही का तुम्हाला? या.
तुम्ही आणलं का आम्ही आणलं ठरवून घ्या पहिले.
चला, अभिनंदन. आणि या खुर्चीवर बसा इथे.
खुर्ची घे बेटा.
या.
या श्रीकांतराव.
या.
तुम्ही.
हा, बरोबर. बाळासाहेबाची मेहनत आहे. या बाळासाहेब.
समोर या.
समोर हो. जमत नाही पटलं. उंच आहे.
तुम्ही दाबून राहिले ना.
शेतकऱ्याच्या आत्महत्येत निश्चितच अमरावती जिल्हा खूप पुढे आहे. हे काही भूषणावं नाही, परंतु या संदर्भात मी मागच्या अधिवेशनातसुद्धा तारांकित प्रश्न उपस्थित केला होता आणि त्याची लक्षवेधीसुद्धा मांडली होती, ती चर्चेला गेली. परंतु शासनाचं जे उदासीन धोरण आहे, शासन जे शेतकऱ्यांकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो अतिशय नगण्य आहे, क्षुल्लक आहे. पण शासन हे कधीही शेतकऱ्यांकडे लक्ष न देता फक्त घोषणांचा पाऊस आहे. मग शेतकऱ्याचं उत्पन्न हे दुप्पट असेल किंवा अजून काही पांधनी रस्ते असतील किंवा इतर काही धोरणं असतील, ते धोरणं फक्त कागदावर आणि भाषणापुरते या सरकारनं वापरलेले आहेत. हे सरकार शेतकऱ्याकडे कुठेही लक्ष देत नाही, फक्त घोषणाबाजी करून उरबळून सांगते की आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. परंतु यासाठी Maharashtra सरकारच्यापेक्षाही केंद्र सरकार जबाबदार आहे. म्हणून मी हा प्रश्न मी येणाऱ्या अधिवेशनातसुद्धा उचलणार आहोत. आणि याला कारण जी दिवसेंदिवस आत्महत्या होते तो वाढता ग्राफ या अमरावती जिल्ह्याला पाहायला मिळाला.
शासनाच्या ज्या योजना आहेत त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नसल्याची शेतकरी ओरड करतायत. तुम्ही या शेतकऱ्यांच्या ओरडीकडे कसं पाहता? काय वाटते, शासनाच्या योजना शेतकऱ्यांपर्यंत शेवटच्या टोकांपर्यंत पोहोचत नाही?
नाही, शासनाच्या ज्या योजना आहेत, शासनाच्या योजना ह्या फक्त कागदावर आहे आणि त्याच्यात कुठंही एकतर जाचकटी आहेत, त्यामुळे ते शेतकऱ्यांपर्यंत पोचत नाही, किंवा योजना आहे त्याचं नाव आहे पण त्याच्यात इम्प्लिमेंट नाही, त्याच्यात ते तरतूद नाही. अशा अनेक योजना आहेत की त्याच्यात आजपर्यंत पाच पैसे त्याच्यात नियोजन केलं नाही, म्हणून त्या योजना ज्या आहेत त्या तशाच आहेत आणि त्यामुळे ते शेतकऱ्यांना लाभ मिळत नाही.
एक मिनट, हिंदी. पिछले 5 महीने में अगर देखा जाए तो 400 कितनी 63 ना?
63, 61, 61.
हाँ, 461 किसानों ने सुसाइड किया है. क्या कहोगे इसके बारे में?
किसानों ने यहाँ पर बिजली हो, उसका उत्पन्न हो, जो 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 भी कारण है उसके वजह से कर्जा हो, उसके वजह से आत्महत्या पूरे Maharashtra में सुसाइड किया है और वो अमरावती में बहुत ज़्यादा उसका ग्राफ है।
सुसाईड.
तो इसके बारे में मैंने विधानसभा में प्रश्न उपस्थित किया था और वहाँ पर कुछ हल निकला नहीं। शासन के जो योजना है वो शासन वो इम्प्लीमेंट करती नहीं और जो उसको निधि होना वो निधि उसमें डालते नहीं, इसलिए काश्तकार के
किसान.
पास, किसान के पास वो योजना जाती नहीं।
किसान का अगर देखा जाए तो जो किसान जो फसल निकालता है वो फसल को पर्याप्त दाम मिलता नहीं है। सरकार ने घोषणा की थी कि 1.5 पट MSP से 1.5 पट दाम दिए जाएंगे, लेकिन अभी तक उसका इम्प्लीमेंटेशन नहीं हुआ।
MSP.
हमारे देश के प्रधानमंत्री ने बोला था कि किसान का आय दुप्पट करेंगे और दुगना करेंगे, और ये भी कहा था कि किसान के साथ हम हैं, किसान का जो उसके उत्पाद का जो मूल्य है उसको बढ़ा देंगे। पर हमारे प्रधानमंत्री ने आज तक ना उत्पन्न कैसा दुगना हो जाएगा ये भी बताया नहीं, ना दुगना हो गया, ना किसान को दाम मिल रहा है, इसलिए हमारे किसान आत्महत्या कर रहे हैं।
ठीक.
खरं तर पीक विम्याचे प्रधानमंत्री पीक विमा योजना आहे, त्याचे 1 रुपया भरावं लागतं आणि 1 रुपयासाठी मग त्या शेतकऱ्याला हेलपाटे घ्यावं लागतं, तर 100-200 रुपये खर्च होते. तो 1 रुपया आहे आणि जे शेतकरी आमच्याकडे आहे त्याचा 1 रुपयाचा भार आम्हीच भरणार आहोत आणि तो विमा म्हणजे त्याच्या सगळ्या प्रोसिजरसुद्धा बँक करणार आहे. आणि मग आता अमरावती जिल्ह्यात आमच्या बँकेच्या संबंधित जे शेतकरी आहे त्याला 1 रुपया भरावा लागणार नाही, कुठलेही पैसे न भरता त्याचा विमा काढला जाईल.
हो, आधी 1 रुपयाचा विमा काढलाय, पण त्याच्यासाठी खर्च किती लागत होता आधी?
किमान 200-300 रुपये खर्च लागायचं, याचं जायचं, त्या लाईनले उभं राहा, हे करा ते करा, त्या अडचणी होत्या, दिवस जात होता. कसं आहे, पैशापेक्षा खटपट जास्त, म्हणजे त्रास जास्त. सरकारी यंत्रणा तुम्हाला माहीत आहे का, त्या 1 रुपयात तर असं वाटतं 1000 रुपये देऊन दे, पण काही त्रास नको देऊ बाबा.
भाऊ, आज केंद्र
आणि आपण 15 एप्रिलच्या दुसऱ्याच हप्त्यात आपण 90% वाटप पूर्ण केलं आहे. 11 वर्षाच्या इतिहासामध्ये या बँकेनं एप्रिल महिन्यात कर्ज वाटपाचं काम पूर्ण करून मोकळं झालो आहे 90%. तिथं राष्ट्रीयकृत बँक 60%वर गेल्या नाही. सांगा.
वाढ केली तर कापसाला 501 रुपये वाढ केली, धानाला 170 रुपये. आता वेळेवर शासकीय खरेदी होत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतं.
नाही, प्रश्न खरेदी केल्यापेक्षाही जी खरेदी केल्या जाते तर ज्वारीची खरेदी ठेवली, पण टार्गेट कमी दिलं.
नाही तर अजूनही प्रत्येक तालुक्यात 2-2, 3-3 हजार क्विंटल ज्वारी तशाच पडून आहे, 20-20 हजार क्विंटल. दुसरं असं का कापसावर 500 रुपये वाढवले म्हणजे पहिले 5% घाटा करून कापसाला विकावं लागतं. काय होतं आहे का 15% नफा धरून राज्य सरकारनं 8,500 रुपये पर क्विंटलची शिफारस केली आणि केंद्र सरकारनं 15% नफा धरून भाव जाहीर केला 7,000. आता राज्य सरकारनं काय केलं माहीत आहे का 15% नफा किमान भेटला पाहिजे असा जमा खर्च जमा करून त्याचं तांत्रिक सगळ्या व्यवस्थित त्याची डेटा जमा केला आणि त्यानुसार शिफारस केली का 8,500 रुपये क्विंटल भाव भेटले तर किमान 15% नफा भेटेल. पण केंद्र सरकारनं 7,000 रुपये भाव जाहीर केल्यामुळं 5% घाट्यानं कापूस विकावा लागला. नफा तर 16च, 500 म्हणजे जखमीवरचं मलम, जखमीवर मलम लावणे नाही, ते जखम अधिक खरडवून टाकणं आहे. म्हणजे अशा प्रकारची टिंगलबाजी केंद्र सरकारनं करणं थांबवावं.
भाऊ, एक नवनीत राणाचा पराभव झाला तर आशिष देशमुख आले होते निरीक्षक, तर त्यांना मी प्रश्न केला की बा छोट्या पक्षांना स्थान देत नाही Maharashtra मध्ये, त्याच्यामुळे हा भाजपला फटका आता विधानसभेत बसू शकतो. त्याच्यात बच्चू कडू पण आहे, म्हटलं त्यांनाही पक्षामध्ये भाजप स्थान का देत नाही, तर ते म्हणे बच्चू कडू महायुतीतच आहे, त्यांना योग्य स्थान दिल्या जाईल म्हणे विधानसभेमध्ये, असं म्हणणं आहे.
आता ते कसं आहे, एखादी दुर्घटना झाल्यानंतर केलेली दुरुस्ती फार फायदेशीर नसते. कसं आहे, ओरिजिनल जे पाईप असतं त्याला तुकडा करून तोडला का तो कुठं ना कुठं लिकेज होते. त्याच्यानं हे अगोदरच झालं तर फार चांगलं. तर मन दुभागलं, नवीन पाईप आणूनही दिला तर ते जोडल्या गेला पाहिजे का नाही, बेंड पाहिजे ना त्याला.
तुम्हाला वाटतं आता भाजप म्हणजे छोट्या पक्षांना स्थान देईल म्हणून?
मुश्किल आहे. पण आता झटके चांगले बसले, त्याच्यानं येऊ शकते गाडी रुळावर. रानात अजून सुधारलाच नाही.
2 वर्ष पूर्ण झालेले, काल दोन्ही पक्षांचे मेळावे झालेले आहेत. काय तुमची प्रतिक्रिया आहे या सगळ्या सिनेरिओवर?
तर त्या दोन पक्षाचे मेळावे आहे, मला काय त्याचे संबंध. मी प्रहारचा पक्का आहे, मला शिवसेनेचं काय करायचं आहे. ते दोघांचे आहे, असं होऊ नये कोणत्याही पक्षाचं. उद्या माय पक्षाचं असं झालं तर मग काय करावं. असं कोणावर अशी प्रकारची आपत्ती येऊ नये. आता आली तर सगळ्यांना सांभाळून घेतलं ना, उद्धव साहेबांना घेतलं आणि शिंदे साहेबांना घेतलं. सगळेचा व्यवस्था, शिंदे साहेबाचे खासदार चांगले निवडून आले आणि उद्धव साहेबाचे आले, त्यांना बरं झालं जे काही झालं ते
पक्षफुटीचा फायदा झाला दोघांना.
चांगलं झालं. उलट पण कमी झाले, मला वाटतं 18 होते, आता ते 17च आहे, एक खासदार कमी झाला.
हो, सातत्यानं तुम्ही भाजपवर टीका करताय.
आहे. बाकी ही गोष्टी जर पाहिल्या तर तुम्ही.
मी काँग्रेसवरही टीका करतो, ते दिसत नाही, तो तुमचा प्रॉब्लेम आहे.
हो, गेल्या 5 महिन्यामध्ये एकट्या अमरावती विभागामध्ये जर पाहिलं तर 461 शेतकरी आत्महत्या, तुम्ही काय सांगा?
काय झालं आहे, आत्महत्या याला 3-4 कारणं फार महत्त्वाची आहे. एक कारण आहे नैसर्गिक आपत्ती आणि दुसरं कारण आहे भावाचं, आणि त्याला अधिक दोन कारण आहे शैक्षणिक खर्च आणि आरोग्याचा खर्च. या तीनही गोष्टीमध्ये हा सगळा ग्रामीण भागातला राहणारा शेतकरी सगळ्या जाती धर्मातला हा उभ्यानं कापला जातो. जसं पीक कापावं तसं शेतकऱ्याला कापण्याची व्यवस्था सरकारच्या धोरणामध्ये आहे. काँग्रेसने तेच केलं आणि भाजपा पण तेच करत आहे. काँग्रेसनं याच्यापेक्षा काही जास्त चांगलं केलं नाही. 2006चा स्वामीनाथन आयोग 4चा 2000 आतापर्यंत त्यांनी धुळखात ठेवला आहे. हे काँग्रेसचंच पाप आहे. असं वाटलं तो स्वामीनाथन आयोग उचलून भाजपाला त्याला कुठेतरी चांगल्या प्रकारचं दिशा देईल, ते पण भाजपनं केलेलं नाही आहे. आता तुम्ही एक सांगा, कांद्याची निर्यात थांबवली म्हणजे वाढलेले भाव कमी करण्याचं काम सरकारनं केलं, पण कमी झालेले भाव वाढायचं काम केंद्र सरकार करत नाही. मग वाढलेले भाव जर तुम्ही कमी करण्याची ताकद ठेवताय तर कमी झालेले भाव वाढत का नाही, हा प्रश्न आहे. मग हे प्रश्न लोकसभेत राहिले काय? काँग्रेसले सगळे मुस्लिम आणि बौद्ध समाजाच्या लोकांना मत मारलं नसतं तर काँग्रेसचं डिपॉझिट जप्त झालं असतं. म्हणजे काँग्रेसच्या बाजूनं मुस्लिम आणि बौद्ध धर्म मजबूतीनं उभा राहिला, त्याच ताकदीनं BJPकडे कट्टर हिंदूवादी उभे राहिले. मग या दोघांमध्ये शेतकरी आणि मजूर कष्टकरी सगळ्या जाती धर्मातला हा सगळा त्याचा सत्यानाश झाला. तो दिसलाच नाही, तो या निवडणुकीत कुठंच दिसला नाही. आणि तुम्ही मीडियावाल्यांना कधी दाखवला नाही. तुम्ही एक तरी बातमी तुमच्या मीडियानं केली का सांगा बरं? का तुरीचे भाव, सोयाबीनचे भाव आणि तेव्हा कापसाचे भाव हा 500-500 हजार रुपयांना कमी झाले. तुमची ब्रेकिंग न्यूज कधीच नव्हती. आणि मग ह्या सगळी व्यवस्थाच आपल्या विरोधात आहे असं शेतकऱ्याला भास व्हायला लागला. किमान तुम्हाला जरी अपेक्षा आहे का कॅमेरा मानले उद्या 10,000 रुपये महिना वाढून भेटन भाव, तर त्याला थोडीशी खुशीनं जगतं, आधार राहतो त्याला. आता इथं आधार देण्याचं कामच नाही आहे. आणि म्हणून ही जी मतदानाची याच्यात शेतकऱ्याची तेवढीच चूक आहे. आम्ही मतं मारताना निळा, हिरवा, भगवा, पिवळा झेंडा पाहून मतं मारतोय. झेंडेला महत्त्व आहे, अजेंड्याला काही महत्त्व राहिलं नाही. त्याचे परिणाम आपण दिवसेंदिवस अशाच मोठ्या प्रमाणात दिसत राहील. मला वाटतं ह्या निवडणुका जेव्हा मुद्द्यावर होईल, गरिबाच्या घरकुलाचा मुद्दा असेल, मजुराच्या मजुरीचा मुद्दा असेल. आजही तुम्ही सांगा, मजूर मेला, काल आमची इथं एक पान लागून म्हणजे साप चावून एक मजूर मृत्यू पावला. शेतकऱ्याला 2 लाख रुपये देतं पण मजुराला काहीच भेटत नाही.
मग ती योजना शेतकऱ्याला लागू केली, गावातल्या मजुराला जर केली नाही तर गावात मजूर शेतकरी जास्त शेतीत जाते, त्याच्या दुर्घटना जास्त होते, पण त्याला ते भेटत नाही. हे दुर्भाग्यच आहे. अजूनही 3 महिने झाले संजय गांधी श्रावणबाळचा म्हाताऱ्यांचा पगार भेटला नाही, 3 महिन्यापासून बंद आहे. केंद्र सरकारनं 200 रुपये त्याच्या हिश्श्याचे 2 वर्षापासून दिले नाही. एकाही खासदारानं या बाबतीत या अधिवेशनात तरी कोणी बोललं नाही. हे दुर्दैव आहे. आम्हाला काय आहे, आम्ही जातीपाती धर्मावर बोललं तर आमचे स्वागत होते, आमच्यासाठी बँडबाजा आणल्या जाते. पण आम्ही कित्येक वर्षापासून या निवडणुकीत आम्ही सांगितलं का आम्ही धर्मजात म्हणून आम्हाला मतदान करू नका, शेतकरी म्हणून मजूर म्हणून मतदान केला. तुम्ही तरी ब्रेकिंग केली काय चाली, तुम्ही करत नाही आणि इथं या शेतकऱ्याचं मरण होतं आहे, हे लक्षात ठेवा.
461 ना? 461. हाँ, पिछले 5 महीनों में 461 किसानों ने अमरावती डिवीजन में खुदकुशी की है, सुसाइड किया है. कैसे देखते हो इसके?
इसमें जो भी आत्महत्या हुई है वो केंद्र सरकार की पॉलिसी है. केंद्र सरकार की जो पॉलिसी है उससे सबसे ज़्यादा जवाबदार अगर कोई होंगी तो केंद्र सरकार है. केंद्र सरकार की जो अभी तक नीतियाँ रही, चढ़े हुए भाव को कम करना और कम हुए भाव को चढ़ाना ही. प्याज की निर्यात बंदी करने की ज़रूरत नहीं थी, नहीं खाया तो कोई मरता नहीं था. अब सोयाबीन का जो तेल ऑयल आयात किया इधर, उसकी भी ज़रूरत नहीं थी. जब किसान के तुअर बाज़ार में आई तब तुअर के भाव थे खाली 7,000, अभी भाव चले गए 10-15 हज़ार, 12,000 तक. जब किसान के हाथ में था तब कम थी और किसान के हाथ से निकल गई तो भाव बढ़ गए. तो ये जो नीतियाँ है ये भी उसका बहुत बड़ा कारण है. और दूसरी बात है, हेल्थ की सुविधा हो, एजुकेशन की सुविधा हो, इसमें भी बहुत सारा लूटा जाता है लोगों को. किसान के पास तो एक तो मुनाफा क्या तो बात दूर की है, लेकिन कम से कम घाटे में ना बेचना पड़े उसको किसान को, इतनी भी सुधारना अगर केंद्र सरकार करते हैं. जैसा मैं एक आप उदाहरण बताता हूँ, कपास के भाव जब राज्य सरकार ने सिफारिश की थी 8,500 रुपये की, ये 8,500 रुपये जो हमारे कृषि मूल्य, राज्य कृषि मूल्य आयोग ने तय किया था और उस सिफारिश करके पूरा स्टडी करके कि किमान 15% मुनाफा उसको मिलना चाहिए. अब मुनाफा कब मिलेगा 15%? जब 8,500 उसको मुआवजा मिलेगा. अगर नहीं मिलता है तो घाटे में जाता है. अभी केंद्र सरकार ने जो जाहिर किए कपास के भाव वो 7,000 है, 500 रुपये की बढ़त की. ये और हंसने की बात है.
तो ये घाटे में किसान को अपना माल बेचना पड़ रहा है, चाहे वो कांग्रेस का सरकार रहा और बीजेपी का, दोनों भी सरकार है। दोनों ने भी कोई किसान की बात कभी रखी नहीं, ना कांग्रेस वालों ने रखी ना बीजेपी वालों ने। यही वजह है सबसे बड़ी आत्महत्या की। तो इसलिए अगर नई पॉलिसी अपन अगर उसको दाम नहीं दे सकते हो तो बोयनी से कटनी तक जो भी काम होता है उसको MREGS में अगर हम रूपांतरित करते हैं तो फिर किसान को उसका फायदा हो सकता है।
असं आहे की ग्रामीण भागातली जी अर्थव्यवस्था ही पूर्ण शेतीवर आहे आणि शेतमालावर आहे, शेतमालाच्या भावावर आहे. भावाची जर रक्कम आपण पाहिली तर भाव इतके कमी आहे आणि शेवटी ज्या शेतकऱ्यांचं जीवन त्या पिकाच्या भावावर अवलंबून असते आणि तो जेव्हा भाव पडतात तेव्हा तो आर्थिक विवंचनेत जातो आणि आर्थिक विवंचनेत गेल्यामुळे त्याला आत्महत्या केल्याशिवाय प्रवृत्त करण्याचं काम जर काही होत असेल तर ते शेतीमालाच्या भावामुळे ते होते. आणि म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये जास्त करून सोयाबीन, कापूस हे आपलं कॅश क्रॉप आहे. आणि तुम्ही जर सोयाबीनचे आणि कापसाचे जर भाव पाहिले तर याचे भाव अत्यंत कमी असल्यामुळे शेतकऱ्यांना आज दोन टाईम आपण कसं आपला उदरनिर्वाह करावं, कसं आपल्या मुलांचं शिक्षण करावं, कसं आपल्या मुलाबाळांचं लग्न करावं, कर्जबाजारीपणा याच्यामुळे आपला शेतकरी पूर्णपणे आत्महत्या करत आहे.
कर्जबाजारीपणा साठी 6,000 रुपये दर वर्षाला हे शेतकऱ्यांना मदत देत आहे. तुम्हाला काय वाटतं केंद्र सरकारची धोरण?
नाही, शेतकऱ्यांनी केंद्र सरकारने जे भाववाढ दिली हे शेतकऱ्यांसोबत ते थट्टा आहे आणि त्यांच्या जखमेवर मलम लावण्याच्या ऐवजी मीठ चोळण्याचं काम शेतकरी करत आहे. जेव्हा की शेतकऱ्यांनी येणाऱ्या जी लोकसभा झाली त्यामध्ये केंद्र सरकारला त्यांची जागा दाखवून देण्याचं काम केलं, तरी पण केंद्र शासन सुधरत नसेल, जरी शेतकऱ्यांच्या पुन्हा जखमेवर मीठ चोळत असेल तर येणाऱ्या विधानसभेमध्ये शेतकरी याच्यापेक्षा खराब जागा त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही. किसानों ने जो आत्महत्या की है वो नापिकी के वजह से तो की है, लेकिन उसका प्रमुख कारण जो है वो है हमी भाव. जो भाव ही उनको मिल नहीं रहे उसके वजह से किसान अपने दो वक्त की रोटी, अपने बाल बच्चों का शिक्षण और बाल बच्चों के जो अपने ब्याह करना वो नहीं कर सक रहे, उसके वजह से वो विवंचना टेंशन में आ रहे हैं, उसके वजह से वो आत्महत्या कर रहे हैं. और उसके लिए पूरा दोषी जो है वो केंद्र शासन की नीति, Maharashtra शासन की नीति, ये सब उसके लिए सरकार दोषी है.